येथे संभाजी महाराजांना हालहाल करून मारले. सर्वात आधी त्यांचे डोळे काढले, जीभ छाटली, संपूर्ण शरीराची कातडी सोलून त्यावर मिठाचा वर्षाव केला. नंतर एक एक अवयव वेगळा करून त्यांचे तुकडे केलेला देह इंद्रायणी नदीच्या काठी फेकून दिला. राजांचे शौर्य आणि धैर्य पाहणारी ती इंद्रायणी भीमा आज राजांचा तो तुकडे झालेला देह आपल्यात सामावून जणू रडत होती. ते विखुरलेले तुकडे पाहून तिचं हृदय तुटत होतं. राजांचं ते न भरलेलं रक्त तिच्या पाण्यात मिसळत होतं. त्या रक्ताची अंगार इतकी होती की भीमा इंद्रायणीचं पाणीही थरथरत होतं. आपल्या शंभूराजांचा छिन्न विच्छिन्न देह पाण्यामध्ये पडला होता. इतका शूर राजा, पण आज मात्र त्यांच्या त्या तुकड्यांपाशी जाण्याची कुणाचीही हिंमत होत नव्हती. औरंग्याने तसा आदेशच काढला होता. जो कोणी शंभूराजांच्या शरीराला हात लावेल त्याचेही तेच हाल होतील असे फरमान सोडले होते. या धमकीमुळे आजूबाजूच्या गावातील लोक इंद्रायणीच्या काठी जायलाही थरथर कापत होते. रात्रभर ते शरीराचे तुकडे तसेच पाण्यात पडून होते. आपल्या शूरवीर राजाची अशी अवस्था पाहून जणू सृष्टीही रडू पाहत होती. अरे, ज्या राजाने तुमच्यासाठी जीवनदान दिले त्यांच्यासाठी पुढे व्हा असे आव्हान करत होती. पण लोक मात्र भीतीने आपापल्या घरात लपून बसले होते. पाहता पाहता सकाळ झाली. रात्रीचा तो गडद अंधार जाऊन सूर्याची सोनेरी किरणे सर्वत्र पसरू लागली. त्या गावात राहणारी जनाबाई, जी परटणीचे काम करत होती, ती पाटलांच्या घरी कपडे धुण्यासाठी नदीकाठी आली. नेहमीप्रमाणे त्या दिवशीही ती पाटलांच्या घरचे कपडे घेऊन आली. जेव्हा ती कपडे धुवायला बसली तेव्हा तिला रक्ताने माखलेले तुकडे काठावर पडलेले दिसले. तिला सुरुवातीला कळलंच नाही की ते आपल्या शूर राजाचे तुकडे आहेत. तिला वाटलं की एखाद्या प्राण्याचे तुकडे इथे पडले असावेत, कारण तिने जवळ जाऊन पाहिले नव्हते. कपडे धुताना एक आतडे तिच्या हाती आले. तेव्हा तिने ओढून म्हटले, माणसाने साऱ्या मर्यादा सोडल्या, आता अशी आतडीही पाण्यामध्ये सोडायला लागले. तेव्हा तिथे जवळच असलेला एक मेंढपाळ म्हणाला, हे आतडे आपल्या शिवछत्रपती शिवरायांच्या मुलाचे संभाजी राजांचे आहेत. काल त्या औरंग्याने आपल्या शिवाजी महाराजांच्या मुलाला मारले आणि त्यांचे तुकडे करून या नदीमध्ये फेकले. त्यामुळे तू तिथे जाऊ नकोस, नाहीतर त्या औरंग्याचे माणसे येऊन तुला पकडून नेतील. त्या औरंग्याच्या भीतीने सर्व माणसे घरात बसले आहेत, तूही इथून निघून जा. आता मेंढपाळाचं हे बोलणं ऐकल्यानंतर तिच्या डोळ्यातून घळाघळा पाणी वाहू लागलं. ती तशीच उठली आणि गावाकडे पळाली. ती दामाजी पाटलांच्या वाड्यात आली. आता सर्वत्र शंभूराजांच्या मृत्यूची बातमी पसरली होती. बघता बघता सर्व गावातील लोक पाटलांच्या वाड्याभोवती जमा झाले. आपल्या राजाची अशी अवस्था पाहून सगळ्यांचे चेहरे उदास झाले होते. प्रत्येक जण जणू अश्रू गाळत होता. तेव्हा तेथील मंदिरात गोरखनाथ येऊन राहत होते. ते त्या गर्दीतून पुढे आले आणि म्हणाले, आपल्या शिवाजी महाराजांच्या लेकराचे रक्त हाडमास आपल्या गावात आलेले आहे. हे असंच नदीकिनारी पडून राहावं आणि आपण मात्र गप्प बसावं, या गोष्टीचं खूप दुःख वाटत आहे. गोरखनाथांचे हे बोलणे ऐकून मंदिराबाहेर बसलेला गोविंद महार लांबूनच बोलला, तुमचं बोलणं खरं आहे. आपल्या शिवाजी राजांनी आपल्यावरती, आपल्या मुलाबाळांवरती, आपल्या मुलुखावरती केलेले उपकार कमी आहेत का? आज त्यांच्या लेकराचे आतडी कोथळा गावाच्या शिवाराबाहेर पडावा आणि आपण मात्र मूग गिळून गप्प बसावं, हे काही शोभून दिसत नाही. तेव्हा तिथे असलेले दामाजी पाटील म्हणाले, तुम्ही सर्व म्हणताय ते खरं आहे. जितकं तुम्हाला वाईट वाटत आहे त्यापेक्षा जास्त मला वाईट वाटत आहे. पण करणार काय? गावाच्या सभोवताली चार पाच लाख मुघल सैनिकांचा तळ पडलेला आहे. त्या बादशाची ताकद खूप मोठी आहे. रक्तमांस कोणी शिवू नये असं त्याने फरमान काढलेलं आहे. तेव्हा एकाने म्हटले, खरं आहे. म्हणूनच पंचक्रोशीतील साऱ्या गावातील लोक गप्प बसलेले आहेत. तर मग आपणच पुढाकार का घ्यावा? हे सारे ऐकून गावकरी आपापल्या घराकडे परतले. भाकरी खाऊन सगळेजण पडले होते. झोप तर तशी कुणालाही येत नव्हती. सगळेजण विचारांच्या गुंत्यामध्ये होते. पण ती जनाबाई मात्र खूप जिद्दीची बाई होती. आपल्या राजासाठी आपण काहीतरी करावं हे तिच्या मनाने पक्के केले होते. ती सरळ पाटलीणबाईच्या वाड्यावर गेली. तिने आजूबाजूच्या स्त्रियांना गोळा केले. शिवाजीराजे आणि संभाजीराजे यांच्याविषयी गोष्टी काढून ती एकमेकांना प्रोत्साहन देऊ लागली. राजांच्या आठवणीने सगळ्यांचेच काळीज हेलावून गेले होते. असं बोलता बोलता रात्र बरीच झाली होती. पण कोणीही आपापल्या घरी जाण्यासाठी हलत नव्हतं. आपण काहीतरी केले पाहिजे ही एकच भावना त्या सर्वांच्या मनात होती. तेव्हा त्या पाटलीणबाईने त्या मंदिरातील गोरखबुवांना बोलावून घेतले. हे सारे पाहत असणारा तो गोविंद पुन्हा तेथे येऊन पोहोचला. आपल्या हातातील काठी खाली ठेवली आणि दूर बसून राहिला. थोड्याच वेळाने ती बोलू लागली, जर आम्ही संभाजी महाराजांचे मांस गोळा करून आणले आणि त्याला अग्नी दिली तर बादशहा आम्हाला काय करणार? तो संपूर्ण गाव जाळून टाकेल एवढेच ना. आता तिच्या बोलण्यामुळे प्रत्येकाच्या अंगामध्ये आग संचारली. तेव्हा गोरखनाथ बुवा देखील म्हणाले की आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे जर का आपल्याला आपल्या चावडीत किंवा नदीकिनारी एखादे बेवारस मृत शरीर जरी आढळले तरी आपण त्याला अग्नी दिला पाहिजे आणि त्याला मुक्ती दिली पाहिजे असे शास्त्रामध्ये सांगितले आहे. तेव्हा लांबूनच त्या गोविंदाने आवाज दिला आणि सांगितले की इथे तर आपल्या शिवाजीराजांच्या मुलाचे तुकडे नदीकाठी पडले आहेत. आम्ही मात्र सगळे नामर्दासारखे बांगड्या घालून गप्प बसलो आहोत. ज्या राजाने आपल्या जनतेसाठी आपल्या जीवाची पर्वा केली नाही तिथे मात्र आपण आपल्या जीवाची पर्वा करत बसलो आहोत. आता हे सर्व बोलणे ऐकल्यानंतर जणू सर्व स्त्रियांच्या अंगामध्ये माय भवानी सळसळली. चला, नदीकाठी आपल्या राजाचे तुकडे गोळा करून आपल्या राजाला अग्निसंस्कार देऊ. सर्वत्र एकच आवाज उठला. सर्वत्र काळोख होता. पण त्यावेळी त्या सर्व स्त्रियांच्या अंगी मात्र एक नवीन जोश निर्माण झाला होता. साऱ्या जणी आपल्या पदराला खोचून नदीकडे निघाल्या होत्या. तो होणारा गलका दामाजी पाटलांच्या कानावर देखील गेला. आतमध्ये झोपलेले पाटील गडबडीने बाहेर आले. ते आपल्या पत्नीस म्हणाले, कारभारी, हे काय चाललंय? बादशहाच्या हे लक्षात आलं तर काय होईल हे कळतं का तुम्हाला? तेव्हा पाटलीण म्हणाली, माझ्या शिवाजीच्या लेकराचं मांस घारी गिधाडांना देण्यापरीस आपण आणलं तर काय वाईट? असा गाव आणि असा जुलूम हवा कशाला? सांभाळा तुमचं गाव आणि तुमचं घर, निघतो आम्ही. पाटलीण रागानेच वाड्यातून बाहेर पडली. तिच्याबरोबरच जनाबाई आणि त्या वढू गावातील सर्व स्त्री शक्ती देखील झपाट्याने बाहेर पडली. त्यांची पाऊले नदीच्या दिशेने झपाझप पडू लागली. हातात काठी घेऊन.
गोविंद सगळ्यांच्या पुढे चालत होता. सर्वजण नदीकाठी पोहोचले. सर्वत्र अंधार होता. शिवाय गावाभोवती पडलेल्या बादशहाच्या फौजेची भीती देखील होती. बायांनी पाठीमागे पाहिले तर गावातील सर्व पुरुष मंडळी देखील त्यांच्या दिशेने येत होती. त्या पुरुष मंडळींमध्ये दामाजी पाटील देखील होते. आता मध्यरात्रीची वेळ होती. औरंग्याचे सर्व सैनिक गाढ झोपी गेलेले होते. सर्व गावकरी दबकत दबकत त्या नदीच्या किनारी आले. तेथे त्यांनी कुडाचा चुल्हा पेटवला. मंद प्रकाशात ती नदीकाठी शोधाशोध करू लागले. राजांचे कान, बोट, हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले. गावकऱ्यांनी आपले डोक्याचे पागोटे सोडले आणि त्यामध्ये राजाच्या मांसाचे सर्व तुकडे जमा केले. त्या अंधारातच ते सर्व तुकडे घेऊन गावात परतले. काही जणांनी आपापल्या घराकडे धाव घेतली. काही जणांनी शेणकोट आणले. कोणी लाकूडफाटा आणला. दफनविधीची सर्व तयारी झाली. पण तेव्हा मात्र सर्वांना एक प्रश्न पडला, राजाची चिता रचायची कोणाच्या जागेत? दामाजी पाटील तर आपल्या साऱ्या जमिनीवरती पाणी सोडायला तयार होते, पण जमीन ही कोसभर अंतरावर होती. त्या जागेतून बादशहाचा तळ देखील अगदी जवळच होता. बाकीचे जमीन मालक आपल्या जमिनी देण्यासाठी घाबरलेले होते. सर्व गाव एकमेकांमध्ये कुजबुजत होता. लोकांची ही कुजबुजब ऐकून एका कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे आला. गावाच्या शिवाराजवळच्या आपल्या जमिनीकडे त्याने बोट केले आणि म्हणाला, ही आम्हा महारांची वतनी जमीन आहे. इथे आमच्या जमिनीत अग्नी द्या शंभूराजांना. समजा पुढे जाऊन बादशहाच्या लोकांचे संकट आले तर आम्ही कुठेही निघून जाऊ. आम्हा गरिबाच्या ताटात घुगऱ्या खाणारा शंभूराजा आहे. आम्ही हे विसरू शकत नाही. मग तिथे त्या गोविंदाच्या जागेमध्ये सरण रचले गेले. बादशहाच्या फौजेला खबर मिळाली तर गावात येऊ शकत होती, म्हणून दामाजी पाटलांनी गावातील तरुण पोरांना तिथे उभे राहून लक्ष ठेवायला सांगितले. अचानक जर कोणी आक्रमण केले तर त्यांना वेशीच्या बाहेरच अडवा. गोपनीयतील दगडाप्रमाणे प्राण गेले तरी चालतील, पण अग्निसंस्कारामध्ये अडथळा येता कामा नये असे फरमान दिले. गोरखनाथ बुवांनी बेलपत्र आणि तुळशीपत्र वाहिले. शंभूराजांच्या चितेला अग्नी डाग दिला गेला. आग धडाधडा पेटू लागली. त्या ज्वाळा त्या काळात आसमानाला भिडू लागल्या. सगळे गावकरी ढसाढसा रडत होते. स्त्रिया धाय मोकलून रडत होत्या. लोक गुरासारखे हंबरडा फोडत होते. अरे रायगडाच्या राजेश्वरा, कुठून कुठे आलास रे पाखरा? अरे शंभूराजा, अरे शंभूराजा. सर्वांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. तांबडे फुटायच्या आधीच चिता बुजवली गेली. शंभूराजांची ती गरम रक्षा घेऊन सर्व गावकरी पुन्हा नदीच्या काठी धावले. शंभूराजांची ती रक्षा नदीमध्ये अर्पण केली गेली. तो गोविंद महार म्हणजेच रायप्पा महार, त्याचा मावस भाऊ, त्या जनाबाईचे, राधाई पाटलीणबाईचे, त्या गावातील लोकांचे आणि गोविंद महार यांना संपूर्ण महाराष्ट्र कधीच विसरू शकणार नाही. तो मरणारा औरंग्या फक्त मेला, पण आपले शंभूराजे मात्र अमर झाले. जय भवानी, जय शिवाजी.